व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवरती बऱ्याच गोष्टी चुकीच्या ऐकत असतो, बघत असतो, वाचत असतो. कोणी सांगतं की पाणी पाच लिटर प्यावं, कोणी सांगतं चार लिटर प्यावं. आयुर्वेद नेमकं काय सांगतं? आयुर्वेदामध्ये नेमकं काय लिहिले, पाणी किती प्यावं? खरं म्हणजे आयुर्वेदामध्ये तीन प्रकृती सांगितलेल्या आहेत, वात, पित्त आणि कफ. पित्त प्रकृतीमध्ये दाह, तृष्णा म्हणजे त्याला तहान खूप लागते आणि त्या व्यक्तीने पाणी जास्त प्यावं किंवा जास्त घ्यावं हे योग्य आहे. परंतु केवळ आपण कुठंतरी व्हॉट्सॲपवरती बघितलं म्हणून चार चार पाच पाच लिटर पाणी बरेच लोक पितात. याचा दुष्परिणाम म्हणजे जेवढं पाणी पितो आपण तेवढा ताण आपल्या किडनीला पडतो आणि त्यामुळं एक साधं सूत्र आहे, पाणी किती प्यावं. उन्हाळ्यात स्वाभाविकपणे पाणी जास्त लागतं, हिवाळ्यात कमी लागतं. किती प्यावं? तर आयुर्वेदामध्ये साधं सूत्र सांगितलं आहे की तुम्हाला तहान लागल्यानंतर पाणी प्यावं, म्हणजे गरज नसताना टाकायचं नाही पोटामध्ये आणि तहान लागल्यानंतर वेळ मारून न्यायची नाही, हे साधं सूत्र आहे. पाणी पिताना सुद्धा बरेच वेळा आपण उभ्या उभ्या पितो. खरं म्हणजे बसून प्यावं, घोटघोट प्यावं, मी गटागट पिऊ नये. मी एवढे बारकावे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. बसून पिण्याचा फायदा आपल्या स्टमकची पोझिशन म्हणजे जठराची पोझिशन उभं राहिल्यानंतर आणि बसल्यानंतर याचाही संबंध याच्याशी आहे. त्यामुळं साधारणतः आपल्याला तहान लागल्यानंतर पाणी प्यावं हे लक्षात ठेवा. क्रमांक दोन, अजून एक सूत्र आहे की वीस किलो वजनाला एक लिटर. समजा तुमचं वजन साठ किलो आहे, तीन लिटर पाणी प्या. आता घरामध्ये दुसरा एक सिद्धांत आहे की पाणी जेवताना प्यावं की पिऊ नये. बरेच पेशंट येतात, पोटगच्च होत आहे, गॅस भरल्यासारखं वाटतंय, जेवण तिथल्या तिथंच राहतं, म्हणजे साधे साधे प्रश्न आहेत लोकांचे. आपलं जठर म्हणजे कुकर आहे, आपण जे टाकतो त्याचं पाचन तिथं होत असतं. जसं भात कमी पाण्याने बिघडतो आणि जास्त पाण्याने बिघडतो, तसं आपल्या स्टमकमध्ये ॲडेक्वेट वॉटर जावं नेमकंपणाने. आणि वाग्भटामध्ये एक श्लोक आहे, भोजनांती वारी विषम, म्हणजे जेवल्याबरोबर पाणी विषा समान आहे. बहुतांश लोक आपल्या ताटाच्या सोबत जो तांब्या भरलेला असतो तो रिचवतात जेवण झाल्याबरोबर. ती अत्यंत चुकीची पद्धत आहे. म्हणजे आपले फूड ज्यूस जे अन्नाला पाचन करण्यासाठी आपल्या स्टमकमध्ये स्त्रवतात ते डायल्यूट होतात आणि परिणामी पचन होत नाही, पोटगच्च होणं ही समस्या साध्या पाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे लोकांना उद्भवते. म्हणून जेवल्यानंतर चाळीस पंचेचाळीस मिनिटांनंतर पाणी जेवढं लागतं तेवढं प्यावं आणि जेवताना जास्तीत जास्त एखादी वाटण्याविषयी संक्षिप्त ज्ञान एवढं पुरेसं आहे.